लांबच्या प्रवासाला सोबत घेऊन जाण्याकरिता मेथीचे थेपले खूप मस्त लागतात. 4 ते 5 दिवस ते आरामात टिकतात देखील. आपल्याला समजत नाही प्रवासाला जाताना नेमकं काय सोबत घेऊन जावं, म्हणजे कुठला पदार्थ बनवून सोबत घेऊन जावा जो जास्त दिवस टिकेल देखील. तर मेथीचे थेपले खूप मस्त पर्याय आहे. 4-5 दिवस आरामात टिकतात, त्यापेक्षाही जास्त दिवस ते टिकतात आणि खायला पण सोबत प्रवासाला एकदम मस्त. तर इथे मेथीचे थेपले बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलंय. भरपूर सारे मला इथे थेपले बनवायचे आहेत. अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलंय. नंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे 1 वाटी बेसन पीठ, हळद टाकलेली आहे 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धण्याची पावडर, 1 टेबलस्पून जिऱ्याची पावडर आणि काळं मीठ. तसंच ओवा टाकून घेतलेला आहे. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली 1 टेबलस्पून आणि एका लिंबाचा रस. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि स्वच्छ धुवून चिरून घेतलेली खूप सारी मेथीची भाजी. इथं एक जोडी मेथीच्या भाजीचा मी वापर केला आहे, कारण भरपूर सारं पीठ आहे त्यामुळे भाजी तेवढी लागणारच होती. एक जोडी मेथीची स्वच्छ धुतली, चिरलं तिला आणि नंतर याच्यामध्ये आता टाकलेली आहे ती पानं. या पद्धतीने भरपूर सारी मेथी घेतली तर थेपल्यांना खूप छान स्वाद देखील येतो. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पीठ व्यवस्थित आपल्याला मळता येईल. नंतर थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. परातीमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे मी, कारण पीठ परातीला आणि हाताला देखील चिटकत होतं, तर थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचं. आता इथं पीठ बघा व्यवस्थित असं मळून झालं आहे आणि आता आपण याचे थेपले लाटून घेऊया. तर इथं आपल्याला जेवढ्या आकाराचा थेपला पाहिजे तेवढं आपण पीठ काढून घ्यायचं आणि पोळी लाटतो तसं लाटण्याने लाटून घ्यायचं. हे ठेपले पातळच असले पाहिजे, जास्त जाड आपल्याला नाही लाटून घ्यायचे, कारण पातळ असले ते व्यवस्थित आतपर्यंत शेकले जातात ते. आणि थेपले व्यवस्थित भाजले ना ते टिकतात पण भरपूर दिवस. त्याकरता भाजताना काळजी घ्यायची की ते सगळी म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित असे भाजले गेले पाहिजेत. आता एकसारखे थेपले दिसावेत त्याकरता मी या झाकणाने त्याला सेप दिलाय. साईडचं पीठ काढून घ्यायचं. मस्त गोलगरगरीत थेपले तयार होतात. एकसारखे थेपले आपल्याला पाहिजे असतील तर या पद्धतीने आपण थेपले तयार करून घ्यायची, तव्यावरती भाजून घ्यायची. तर भाजताना एकच लक्षात ठेवायचं की व्यवस्थित थेपला भाजला पाहिजे, तरच तो प्रवासामध्ये जास्त दिवस टिकतो. दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तूप लावायचं, नाही तर तेल लावलं तरी पण चालते. दोन्ही बाजूला व्यवस्थित असं तूप लावायचं आणि मस्त थेपला भाजून घ्यायचा. तर अर्धा किलो पिठामध्ये 30 मीडियम साईजचे थेपले मी तयार करून घेतलेले. अतिशय टेस्टला एकदम भारी झालेले. आणि त्याच पद्धतीने बाकीचे बघा थेपले मी आता तयार करते.
तर खरंच खूप मस्त छान चुरचुरीत असे हे थेपले तयार होतात, खूप मस्त लागतात. नुसत्या प्रवासासाठीच नाही तर मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही या पद्धतीने थेपले बनवून देऊ शकता. खूप पौष्टिक असतात मेथीचे थेपले. मेथीची भाजी आज असं तर मुलं काही खात नाहीत, कंटाळा करतात खायला. मग असे थेपले बनवून द्यायचे, खूप मस्त लागतात, आवडीने ते खातील. तर बघा, एका मागोमाग मी सगळे थेपले तयार करून घेतलेत. तुम्ही देखील प्रवासाला जाताना हे थेपले बनवा किंवा मुलांच्या टिफिनसाठी द्या, खूप मस्त आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.